माझा पहिला व्हिडिओ मी TESA कशासाठी म्हणून मी सांगितलं होतं तुम्हाला. TESA ज्यांचे शुक्राणू कमी आहेत किंवा शुक्राणू नाही आहेत पाण्यात, त्यांच्यासाठी आम्ही TESA करतो, म्हणजे अंडकोशामध्ये शुक्राणू काढतो. आता हे सॅम्पल आहे, तुम्हाला दिसतंय माझ्या हातात दोन निडल्स आहे. तर हे शुक्राणूसाठी आम्ही त्यांच्या ज्या बारीक बारीक ज्याला शुक्राणू चिटकलेले असतात, ज्याला सेमिनिफरस ट्युब्युल्स म्हणतात, ते आम्ही काढलेले आहेत आणि त्याला आम्ही आता टीस करत आहोत. हे टीस केल्याने आम्हाला याच्यात कळते की आहे का शुक्राणू. तर हे मी याच्यात इथे टीस करते, तुम्हाला माझ्या हातात जे सुया दिसतात आहे त्याच्यात सगळं दिसत आहे तुम्हाला. आणि हे पहा, हे सॅम्पल आहे, हे पूर्ण सेमिनिफरस ट्युब्युलचं सॅम्पल आहे. याच्यात आम्ही टीस करतो आणि हे बारीक आम्ही एका इक्सी मशीनच्या खाली पाहू याच्यात शुक्राणू आहे का, म्हणजे याच्यात 2-3 जरी शुक्राणू मिळाले तर तिच्या अंडकोशामध्ये आम्ही टाकू त्याच्या बायकोच्या, जेणेकरून त्याला स्वतःचं गुणसूत्राचं ज्याला म्हणतात जेनेटिक बाळ होईल, शुक्राणू नसताना आणि कमी असताना. तर शुश्रुषा हॉस्पिटल ICSI test baby Chikhalwadi corner इथे आम्ही रुटीनली TESA, PESA आणि मायक्रो TESA करत आहोत. त्याच्यात आपल्याला 50% सक्सेस मिळतो असं आहे. धन्यवाद.